नमस्कार, मी आज बनवणार आहे बटाट्याच्या लाल चकल्या. तर आता मी इथे बटाटे घेतले 4, चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी याचे चकल्या करून घेणार आहे आणि चकल्या कापून झाल्या की लगेच पाण्यात टाकायच्या, म्हणजे त्या लाल किंवा काळ्या पडत नाही. इथे पहा, मी बटाट्याच्या चकल्या तिखट बनवण्यासाठी इथे मी जिरी मोहरी घेतलेली आहे, हळद घेतली, घरचा मसाला घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी कढई पण तापत ठेवलेली आहे, तर त्यामध्ये तेल घालून घेऊया. इथे पहा, छान असं तेल पण तापलेलं आहे. तर मी आता फोडणी देऊन घेणार आहे. जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, हळद घालून घेते, मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आपले बटाट्याचे काप त्याच्यात टाकून घेते. चवीनुसार मीठ. मसाला वगैरे टाकून चकल्या टाकून घेतलेल्या आहेत. वरनं थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं. पाणी पण थोडंसं टाकायचं, कारण बटाटा लगेच शिजला जातो. इथे पहा, आपल्या बटाट्याच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.